शिंदे सरकारने तात्काळ धनगर समाजाला आरक्षण द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा धनगर समाजाचे नेते बाळासाहेब तोडतले यांनी दिला आहे. ते आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता शासकीय विश्रामगृह येथे माध्यमांसमोर बोलताना ते बोलत होते. ते म्हणाले की शिंदे साहेबांनी कोणताही भेद न करता धनगर समाजाला तात्काळ एस टीचे आरक्षण द्यावे, अशी देखील मागणी करत आक्रमक झाले होते.
सर्व धनगर समाज आणि यशवंत सेनेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. इतक्या वर्षाचा हा आरक्षणाचा लढा, तीव्र लढा, आमचा हा आरक्षणाचा संपणारा वनवास आता आम्हाला कालच्या ह्यांना आशा आहे की आता तो संपेल. या राज्य सरकारची जर नियत चांगली असेल, धनगराच्या बाजूने निर्णय द्यायचा असेल तर आता खूप मोठी संधी ही राज्य सरकारला आलेली आहे. म्हणजे आदिवासींचाही आम्हाला विरोध राहणार नाही, कारण आम्ही साडेतीन टक्के आरक्षण जे काही आम्हाला एन टीमध्ये मिळतंय ते तोच तेच आरक्षण घेऊन, आरक्षणाची मर्यादाही वाढणार नाही, तेच आरक्षण घेऊन आम्ही एस टीच्या अ ब क मध्ये जाऊ, वर्गीकरणात जाऊ आणि धनगर समाजाच्या तरुणांना, धनगर समाजाला न्याय देण्याची खूप मोठी संधी या राज्य सरकारला आली आणि ती त्यांनी द्यावी. गरज पडली तर इम्पेरिकल डेटासुद्धा तात्काळ एका महिन्याच्या आत, पंधरा दिवसाच्या आत ते गोळा करू शकतात. मराठा समाजाला जसं राज्य सरकारनं आरक्षण दहा टक्के दिलं, इम्पेरिकल डेटा अत्यंत कमी वेळात गोळा केला, तेवढ्याच कमी वेळामध्ये निवडणुकांच्या पूर्वी धनगर समाजाला आरक्षण देण्याची संधी राज्य सरकारला आली आहे, त्यांनी ती द्यावी. अन्यथा राज्य सरकारनं एवढी मोठी संधी येऊन जर धनगर समाजाकडे बघत नसेल तर तुमची नियत शिंदे साहेब, तुमची नियत धनगर समाजाबद्दल चांगली नाही हा मेसेज राज्यात जाणार आहे आणि धनगरांचं चांगलं करण्याचं, कल्याण करण्याचं खूप मोठी संधी तुम्हाला आली आहे, तुम्ही ती करावी अशी आमची तुम्हाला आग्रहाची मागणी आहे.